नमस्कार. कवी मनाचा कट्टा अनंत अवसरे या चॅनलवरती पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आजची कविता आहे चालत रहा वाटेवरती. चालत रहा वाटेवरती, चालत रहा वाटेवरती, नव्या स्वप्नांच्या आशेवर, नव्या स्वप्नांच्या आशेवर. हरलास कधी वाटेत, हरलास कधी वाटेत, थोडा थांब, थोडा थांब, पण विसावू नकोस. दिवस मावळला तरी, दिवस मावळला तरी नव्या सूर्योदयाची वाट पळ. दिवस मावळला तरी नव्या सूर्योदयाची वाट बघ. तुझ्या देहाच्या प्रवासाला, तुझ्या देहाच्या प्रवासाला कधीच हरवू देऊ नकोस. चालत राहा वाटेवर, चालत राहा वाटेवर, धीर आणि जिद्द सोबत घे. चालत राहा वाटेवर, चालत राहा वाटेवर, धीर आणि जिद्द सोबत घे. तुझ्या कर्तृत्वाच्या तेजाने, तुझ्या कर्तृत्वाच्या तेजाने नवीन इतिहास लिहून दे, नवीन इतिहास लिहून दे. धन्यवाद.